आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
खरशिंग फाट्यावर महामार्ग पोलिसांची वाहनधारकांवर कारवाईची मोहीम. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर खरशिंग फाट्यावर महामार्ग पोलिसांनी रॉंग साईडने येणाऱ्या वाहनधारकांवर आज कारवाईची मोहीम राबवलेली असून महामार्गावर विरुद्ध दिशेने प्रवास केल्यास अपघात घडतात. वाहनधारकांनी महामार्गावर चुकीच्या पद्धतीने वाहन चालवू नये, तसे केल्यास कडक कारवाई केली जाईल असा इशारा महामार्ग police मदत केंद्र kavathemahankalचे सहाय्यक police निरीक्षक श्रीकृष्ण नवले यांनी दिलेला आहे. खरशिंग फाट्यावर वाहनधारक महामार्गावर विरोधी दिशेने प्रवास करतात, यामुळे खरशिंग फाट्यावर अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. याबाबतच्या तक्रारी महामार्ग police मदत केंद्र kavathemahankal यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने सहाय्यक police निरीक्षक श्रीकृष्ण नवले, police उपनिरीक्षक युवराज पाटील यांच्यासह पथकाने खरशिंग फाट्यावर आज कारवाईची मोहीम राबवली. यावेळी सहाय्यक police निरीक्षक श्रीकृष्ण नवले म्हणाले, राष्ट्रीय महामार्गावर वाहनधारकांनी नियमाचे काटेकोरपणे पालन करावे. नियमांचे पालन वाहनधारक करीत नसल्याने अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. वाहनधारकांनी नियम पाळल्यास अपघाताचे प्रमाण कमी होईल. त्याचबरोबर चारचाकी वाहन चालविताना चालकाने व प्रवास करणाऱ्या इतरांनी देखील गाडीत सीट बेल्ट लावून बसणे गरजेचे आहे. तसेच दुचाकीस्वारांनी महामार्गावर वाहन चालविताना हेल्मेट घालून प्रवास करावा. स्वतःच्या सुरक्षेसाठी, आपल्या कुटुंबाच्या हितासाठी हेल्मेट वापरणे गरजेचे आहे. शासन नियमानुसार हेल्मेट न वापरल्यास कारवाई करण्यात येईल असा इशारा सहाय्यक police निरीक्षक श्रीकृष्ण नवले यांनी दिलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.